ठाण्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांचा अपमान करणं एका ऑटोरिक्षा चालकाला चांगलंच महागात पडले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी या चालकाला उठाबशा करायला लावल्या आणि सार्वजनिकरित्या माफी मागायला लावली आहे. राज ठाकरे आणि इतर पक्षांच्या नेत्यांना शिवीगाळ करणाऱ्या या चालकाचा व्हिडिओ व्हायरल झाला. संतप्त झालेल्या मनसे कार्यकर्त्यांनी आरोपी ऑटोरिक्षा चालकाला उठाबशा करायला लावल्या आणि सार्वजनिकरित्या माफी मागण्यास भाग पडलं. या आरोपीचं नाव शैलेंद्र यादव असं आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर मनसे उपविभागीय प्रमुखांच्या तक्रारीवरून पोलिसांनी चितळसर पोलीस ठाण्यात आरोपी ऑटोरिक्षा चालकाविरोधात FIR दाखल केला आणि त्याला अटक केली. या प्रकरणातील आणखीन एक आरोपी फरार आहे. त्याचं नाव राकेश यादव आहे, जो ठाण्यातील कशेळी परिसरातील रहिवासी आहे.
अभद्र भाषा वापरलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. कशा प्रकारचा पोलिसांवर तुम्ही आता देखील आलेला आहात, काय नेमकं वाटतं?
मला वाटतं त्याचा महाप्रसादाचा कार्यक्रम हा पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आता झालेला आहे. आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याला जो काही महाप्रसाद द्यायचा आहे तो पोलीस स्टेशनच्या आतमध्ये दिला. जो कोणी राजसाहेबांच्या बाबतीत बोलायची हिंमत या महाराष्ट्रात, या ठाण्यात करेल, तो कुठे आहे याचा आम्ही कधीही विचार करणार नाही. तो जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात असेल, त्याला महाराष्ट्र सैनिक चोप दिल्याशिवाय राहणार नाही आणि आताही तेच घडलेलं आहे. मी परत सांगतो, आमच्या नादाला लागू नका. हा, ते भैये बिये तुम्ही तुमच्या घरी राहा. आमच्या नादाला लागलात तर तुमचा कार्यक्रम फिक्स आहे. आणि याच्या पुढे उरलेल्या पण भैयांना माझी तंबी आहे की आम्ही तुमच्या नादाला लागलेलो नाहीये, तुम्ही आमच्या नादाला लागू नका. आमच्या नादाला लागलात तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही, ही आमची तुम्हाला तंबी आहे.
तर कुठेतरी तेढ निर्माण करायचा प्रयत्न सुरू आहे का?
हे सगळं भारतीय जनता पक्षाकडनं सुरू आहे. हे भारतीय जनता पक्षाचे जे काही भाडखाऊ नेते जे काही स्टेटमेंट करतायत ना सगळीकडे, त्याच्यामुळे यांची हिंमत वाढते.